नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नवी मुंबई येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खोट्या मतदाराचे प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका निवडणूक आयोगाने जाहीर केल्या आहेत. या आधीच वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक प्रक्रियेमध्ये कसा घोळ घातला जातो याचे प्रात्यक्षिक सहित बोगस मतदान, दुबार मतदान तसेच मतदार यादीतील घोळ याचे प्रक्षेपण केले आहे.
त्यामुळे निवडणुका पारदर्शक पद्धतीने न होता एक विशिष्ट पक्षाच्या बाजूने निकाल लागत आहे. हे सर्व लोकशाहीला मारक ठरत आहे. मतदारांच्या हक्काची पायमल्ली होत आहे. या सर्व गोष्टींना आळा बसावा या उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खोट्या मतदाराचे प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन राज ठाकरे यांचे सुपुत्र श्री अमित ठाकरे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात ते म्हणाले की, मी आजवर अनेक प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला गेलो, पण आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन करताना मला अतिशय वाईट वाटत आहे. या कार्यक्रमामध्ये जी माहिती सांगण्यात आली ते पाहून मी थक्क झालो आहे. हे प्रदर्शन म्हणजे मतदारांच्या गालावरती एक चपराक आहे. गजानन काळे आणि त्यांच्या टीमने मतदान प्रक्रियेत होणारा गोंधळ, बोगस मतदान किंवा दुबार मतदार, ईव्हीएम मशीनमधील घोटाळा या सर्व गोष्टींचा खुलासा केला आहे. जे निवडणूक आयोगाला दिसले नाही ते लोकांसमोर दाखवण्यात आले. निवडणूक आयोग काही सुधारणा करत नाही. त्यांनी घाई करून जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक घ्यायचं ठरलं आहे. तेव्हा आपल्या पक्षाला निवडणूक प्रक्रियेतील आणखीन काही चुका असतील तर अशा शोधाव्या लागतील, असे सांगून त्यांनी कार्यकर्त्यांना बजावून सांगितले की प्रत्येक मतदार हा खरा असला पाहिजे, त्याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. कारण राजसाहेबांनी बोगस मतदारांची सोय कशी करायची ते आधीच सांगून ठेवलेले आहे. अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना संबोधित करताना श्री अमित ठाकरे यांनी मार्गदर्शन केले.
सर्वप्रथम मी या मी अनेक आजपर्यंत एक्झिबिशन आपण एक्झिबिशनला गेलो, पण मला वाटतं की आजचं जे हे सगळं होतं ह्याला त्याला मला ह्याचं उद्घाटन करताना मला एवढं वाईट वाटलंय की मला कळत नव्हतं की खाली फटाके का फुटतायत, मी आल्यावर टाळ्या का मारतायत, मला हे समजतच नव्हतं. मी अख्खं एक्झिबिशन बघताना मी थक्क होतो. मी मी ऑनेस्टली मी सगळ्या पार्ट्या मी कन्फ्युज झालो की कुठे काय चालू आहे. आणि मला वाटतं की हे आपल्या प्रत्येक मतदाराच्या गालावर एक कानफटात आहे. सर्वप्रथम गजाननजी, तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही हे सगळं बाहेर काढलं.
बाकी मी पत्रकारांशी बोलीनच, पण माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की हे असतीलच. मला माहिती आहे निवडणूक आयोग सुधारणार नाहीये. जानेवारीमध्ये त्यांच्या निवडणुका लागणारच आहेत. आपल्याला अजून शोधून काढायचे आहेत. निवडणुकीला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक ओरिजिनल मतदार जो आहे तो उतरला पाहिजे, कारण त्याच्यासाठी मतानंतर एक आम्ही एक मनोरंजन मनोरंजनाचे एक आम्ही एक हे केलंय, स्किट बाहेर तयार केलंय की जो दुबार मतदार येईल त्याचं काय होणार आहे हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे पॉपकॉर्न घेऊन या. एक मतदान दिल्यावर तुम्हाला बाहेर जे बघायला मिळणार आहे ते अजून जरा मनोरंजक असणार आहे. त्याच्यामुळे जोरात उतरा. पण मला ह्या वेळेला I think की सगळ्यांनी जो ओरिजिनल मतदार आहे त्यांनी महाराष्ट्रभर उतरून मतदान केलं पाहिजे. ह्या बोगस मतदारांचं काय करायचं हे राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.